नुकत्याच झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत अ, मुंब्रा येथून एम I am पक्षावरती निवडून आलेल्या नगरसेविकेने अ, एक विधान केलं की मुंब्रा आम्ही हिरवा करू आणि या विधानावरतून मोठा गदारोळ झालेला पाहायला मिळाला. त्यानंतर एम I एमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी सुद्धा विधान केलं, फक्त मुंब्राच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हिरवा करू. या विधानानंतर भाजपची त्या- भाजपकडनंही त्यावरती प्रतिक्रिया आली की महाराष्ट्र हा भगवा आहे आणि तो भगवाच राहील. खरं तर राजकीय पक्ष आपली पोळी बांधण्यासाठी अ, राज्याला राजकीय रंग देऊ पाहत आहेत, मात्र सर्वसामान्य नागरिक आहेत किंवा अ, राजकीय क्षेत्रात जे कार्यकर्ते अ, काम करतायत त्यांच्या नक्की काय भावना आहेत हे आपण आता जाणून घेऊयात. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील मंचर या ठिकाणी. अ, काय सांगाल, खरं तर या ठिकाणी आपण पाहिलं की आता अ, निवडणुका झाल्यात, अ, जातीपातीवरती निवडणुका लढल्या जात आहेत आणि दुसरी बात म्हणजे अ, कोण म्हणतंय अ, राज्य हिरवं करू, कोण म्हणतंय राज्य भगवं करू.
खऱ्या अर्थाने महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वांना सोबत घेऊन खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. पण आता जे जातीपातीचं राजकारण करतायत, आपल्या पक्षाची पोळी भाजण्यासाठी कोण म्हणते की हिरवा करू, पण हे निषेधार्थ आहे, याचा आम्ही निषेध करतो. खऱ्या अर्थाने अशा पद्धतीने आपण राजकारण केलं नाही पाहिजे. आपण विकासावरती बोला, विकासावरती राजकारण करा, जातीपातीवरती हे राजकारण नेऊ नका, हे असं आमचं म्हणणं आहे.
खरं तर अ, विकासावरती राजकारण केलं पाहिजे, जातीपातीवर राजकारण अ, नाही करू नये असं या ठिकाणी मत व्यक्त केलंय. राजूभाई, काय सांगाल? अ, खरं तर तुम्ही सुद्धा एक अ, मुस्लिम कार्यकर्ते आहात आणि अनेक वेळा समाजसेवेमध्ये तुम्ही अग्रेसर असता. आता तुम्ही पाहिलं तर एम I एमचे खा माजी खासदार आहेत, ते म्हणतात की महाराष्ट्र हिरवा करू, त्याला भाजप प्रतिक्रिया देते की महाराष्ट्र भगवा करू. अ, काय महत्त्वाचं आहे, जातीपातीचं राजकारण महत्त्वाचं की विकासाचं राजकारण महत्त्वाचं?
सर्वप्रथम मी आपलं धन्यवाद व्यक्त करतो आणि या महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना नमन करतो. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना पण नमन करतो. आणि दुसरी गोष्ट अशी का, हे जे चाललेलं आहे, तुम्ही ज्या पक्षाची नावं घेता त्या पक्षाची मी नावं पण घेणार नाही. हे राजकारणात एक दुसऱ्याचे संलग्न असलेले ए आणि बी टीम आहे. ए ही टीम त्याच टीमसाठी काम करते, ती टीम त्या टीमसाठी काम करते. याच्यामध्ये ह्यांना कोणत्याही प्रकारचा सामान्य माणसाचा जो प्रश्न आहे त्याच्याशी मूलभूत सुविधा त्याच्याशी ह्यांना काही घेणं देणं नाही आहे. कारण ह्यांनी फक्त म्हणजे देशामध्ये दोन्ही पक्ष तुम्ही बघा, म्हणजे तुम्ही सांगा सामान्य माणसाचे प्रश्न कधी तुम्ही यांना कधी विचारले तर हे कधी तुम्हाला उत्तर देणार नाहीत. म्हणजे आज युवकांना नोकऱ्या नाहीत त्याच्यावरती उत्तर देणार नाही, उद्योगधंदे तडीस गेले त्याच्यावरती उत्तर तुम्हाला उत्तर देणार नाहीत. कारण हे दोघं समसमान आहेत, छापा आणि काटा आहे. त्याच्यामुळे हे नेहमी जातीपातावरती बोलतात आणि एकाला भगवा पाहिजे, एकाला हिरवा पाहिजे. परंतु माझं मी एक मुस्लिम समाजाचा नेता असून पण, एक कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता असून पण माझं म्हणणं असं आहे की मला भगवाही नको, मला हिरवाही नको, मला तिरंगा हवा आहे. कारण हा तिरंगा या देशासाठी जी मान आहे, शान आहे, आन आहे, सगळं काही आहे. मग कशाला हे भगवा आपल्या घरात, हिरवा आपल्या घरात, जाती धर्माचं राजकारण या या समीकरणा पलीकडे जाऊन मी तिरंग्याचं समर्थन करतो, मी हिरव्याचं आणि भगव्याचं समर्थन करत नाही. आणि यामध्ये मी सर्व लोकांना या लोकांना सांगू इच्छितो का आपण पण आपल्यामध्ये कधी धमक असेल तर आपण उद्योगधंद्यावरती बोलावं, रोजगारवरती बोलावं, ज्या सामान्य माणसाच्या अडीअडचणी आहेत त्याच्यावरती बोलावं, आरोग्यदृष्ट्याच्या दृष्टिकोन ज्या अडचणी आहेत त्याच्यावरती बोलावं, मूलभूत सुविधा आहे त्याच्यावरती बोलावं, आज रस्ते खराब आहेत त्याच्यावरती बोलावं, मग कोणत्याही व्यक्तीला त्याचा न्याय मिळत नाही, महिलांवरती अत्याचार वाढलेले आहेत, आता काल पण एक घटना घडलेली आहे, बलात्काराच्या घटना वारंवार घडतात, दे म्हणजे राज्याचं देशाचं जे सरकार आहे याचं कुणावरती म्हणजे पकड नाही आहे. ह्या सगळ्या बाबी सोडून तुम्ही काय करताय, फक्त हे दोन ह्याच्या समाजामध्ये तेढ कशी निर्माण होईल, याचं वाटोळं कसं होईल एवढंच तुम्ही बघताय. तर हे ए आणि बी टीम आहे, यांच्या नादी सामान्य माणसांनी सामान्य जनतेने लागू नये. आपण फक्त हिरवाही नको, हिरवा घरात आणि भगवाही घरात, माझा तिरंगा माझ्या हातात आणि तिरंगा माझ्या डोक्यावर, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. खरं तर अ, विकासाचं राजकारण व्हायला हवं, जातीपातीचं राजकारण नको. अ, राज्याला भगव्या रंगाची गरज नाही आणि राज्याला हिरव्या रंगाची गरज नाही, तर राज्याला तिरंग्याची गरज आहे आणि एकीची गरज आहे, असं मत या ठिकाणी अ, राजकीय कार्यकर्ते असतील किंवा सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी, समाजसेवकांनी व्यक्त केलं आहे. Sachin Todkar, news eighteen Marathi, Manchar, Pune.